नमस्कार, मी सुलेखा तळवलकर. मला काय वाटतं माहिती आहे, लग्न जुळताना प्रत्येक कुटुंबाला एकच हवं असतं, मुलामुलीचा सन्मान आणि गोपनीयता. आणि हीच आहे विवाहप्रसादची खासियत. भारतातील पहिलं ऑटोमेटेड वधूवर मेळावा सॉफ्टवेअर, जे तुमची माहिती सुरक्षित ठेवतं. मोबाईल नंबर, ईमेल, पत्ता कुणालाही दिसत नाही. फक्त म्युच्युअल मॅच झाल्यानंतरच प्रत्यक्ष भेट. स्टेजवर उभं राहायचं नाही आहे, जाहिरात करायची नाही आहे, गोंधळ घालायचा नाही आहे. फक्त शांत, निवांत आणि सन्मानपूर्वक ओळख. सो आजच vivahprasadmeet.comवर नोंदणी करा, कारण योग्य जोडीदारासाठी योग्य मंच हाच आहे. विवाह म्हणजे विवाहप्रसाद, नाती जुळवण्याची नवी पद्धत.
विवाहप्रसाद कुटुंब भेट सोहळ्यात
नवनात्यांची होते सुरुवात.
बंध विश्वासाचे
विवाहप्रसाद, नव्या नात्यांचे
विवाहप्रसाद, निवड प्रत्येकाची
विवाहप्रसाद, आवड सर्वांची.
विवाहप्रसाद. विवाहप्रसाद.